शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकारकडून होतो आहे आणि सर माननीय मुख्यमंत्र्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही पोलिसांकरवी आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय. त्यांना मला एकच सांगायचं आहे की आता मी उघडपणे इशारा देऊन आलो होतो, इथून पुढे वर्षा बंगल्यावर उघडपणे इशारा देऊन येणार नाही आणि अशा पद्धतीनं आम्हाला अटक करून किंवा आम्हाला तुरुंगात टाकून किंवा आमच्यावर केसेस घालून आमचा आवाज दाबला जाणार नाही. आता मोजके लोक घेऊन mumbai त आलो, आता इथून पुढं आता कसा येतो तुम्ही बघा. या maharashtra तला शेतकरी तुम्हाला लवकरच काही दिवसात रस्त्यावर दिसेल, राज्यव्यापी आंदोलन शेतकऱ्यांचं दिसेल. आज तू आम्ही mumbai त आल्यावर तुम्ही आम्हाला अटक करता, आता तुम्ही आमच्या गावाकडे या maharashtra त फिरा मतं मागायला, तुम्हाला शेतकऱ्याचा हिसका काय असतो हा शेतकरी आता दाखवून देईल.
परत पत्नीलाही तुमच्या ताब्यात घेतलेलं आहे.
माझ्या पत्नीला ताब्यात घेण्याचा काहीच प्रश्न नाही, ती वकील म्हणून इथं आलेली आहे की बाबा कायदेशीर काय अडचण आली तर उद्या जामीन बिमीन घ्यायचा वेळ आला तर त्या अनुषंगानं ती आमची वकील आहे माझी पत्नी, तर तिला ताब्यात घेणं म्हणजे हा तर माझ्या कुटुंबावर सरळ सरळ अन्याय. उद्या माझी मुलगी आली, माझा मुलगा आला छोटा, तर त्याला पण तुम्ही ताब्यात घेणार आहे का? म्हणजे सरकारचं धोरण शेतकऱ्यांना मारण्याचं आहे. आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकारच्या मार्फत होतो आहे. मुख्यमंत्री महोदयांना मला विनंती करायची आहे की इंग्रजांचं राज्य इथं नाही आहे, ही लोकशाही आहे, त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. ठीक आहे, तुम्ही आता वेगळ्या पद्धतीनं आम्हाला अटक करताय, कुठं आझाद मैदानात घेऊन जाताय, अजून कुठं नेताय, तुम्हाला जिथं न्यायचं तिथं न्या, पण मी बाहेर आलो तर राज्यामधला सगळा शेतकरी या maharashtra तला तुम्हाला काही दिवसात रस्त्यावर दिसेल. अरे आमचं म्हणणं काय चुकीचं आहे मला सांगा बरं तुम्ही. सोयाबीनला भाव मागतोय आम्ही, कापसाला भाव मागतोय, कर्जमुक्ती मागतोय, पीक विमा हक्काचा मागतोय, आमचं चूक काय आहे? अशा पद्धतीनं तुम्ही जर का पोलीस कारवाई करून आमचा आवाज दाबत असाल तर याची किंमत या सरकारला चुकवावी लागेल.
पण आता यापुढची भूमिका काय असणार? पोलिसांनी ताब्यात घेतलं तर तुम्ही आंदोलन करणार?
नाही, आता हे कुठे घेऊन जातात हे मला माहित नाही. म्हणतात आझाद मैदान, यांचं काही नाही, हे सांगतात एका ठिकाणी, नेतात एका ठिकाणी, आम्हाला याचा अनुभव आहे. हे एक मिनिट, हे कुठे घेऊन जातात एकदा बघू आणि तिथे गेल्यावर काय भूमिका पोलीस घेते किंवा सरकार घेते त्याच्यानंतर सगळ्या माझ्या सहकाऱ्यांशी चर्चा करून दिशा ठरवू. पण सरकारला हे महागात पडेल एवढं मात्र निश्चित.
Zee चोवीस तास.